विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत Bholi four point two part वनमधील textual grammar with easy explanation in Marathi. हा व्हिडिओ पाहून तुमची सर्व ग्रामर एक्झाम्पल्स एकदम क्लिअर होतील आणि एक्झामला पूर्ण मार्क्स मिळतील. चला तर मग सुरू करूया आजचा आपला grammar section. Sentence number one. Little Sulekha could not speak. Use unable to. या वाक्यामध्ये आपल्याला अनेबल टू वापरायचं आहे. प्रथम या वाक्याचा अर्थ समजून घेऊया. Little Sulekha could not speak म्हणजे लहान सुलेखा बोलू शकली नाही. आता आपण जेव्हा अनेबल टू वापरणार आहोत तेव्हा आपण वाक्याचा अर्थ बदलायचा नाही. कुड नॉटच्या ठिकाणी आपण वॉज अनेबल टू घेतल्यानंतर आपल्या वाक्याचा अर्थ बदलत नाही आणि म्हणून आपला आन्सर होईल Little Sulekha was unable to speak. Sentence number two. The other children made fun of her. Change the voice. या वाक्याचा आपल्याला Voice Change करायचा आहे. प्रथम आपण या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट हर आहे त्याचं प्रथम आपण सी करून वाक्याला सुरुवात करणार. जे दिलेलं वाक्य भूतकाळातलं आहे आणि म्हणून जे आपल्या ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये मेड फन ऑफ दिलेले होतं त्याचे आपण वॉज मेड फन ऑफ असं करून वाक्य बदलणार आहोत. She was made fun of by the other children. Sentence number three. She talked very little. Make it negative. दिलेलं वाक्य आपल्याला नकारात्मक करायचं आहे. दिलेल्या वाक्याचा अर्थ आहे ती खूप कमी बोलली, म्हणजेच ती जास्त बोलली नाही. व्हेरी लिटिलसाठी आपण did not talk much घेतल्यानंतर आपल्या वाक्याचा अर्थ बदलत नाही. She did not talk much म्हणजे ती खूप बोलली नाही. Sentence number four. Bholi was very fair and pretty at birth. Make it exclamatory sentence. दिलेले वाक्य उद्गारवाचक करायचे आहे. उद्गारवाचक वाक्य करत असताना जर वाक्यामध्ये अ आलेला असेल तर आपण व्हॉटने सुरुवात करतो आणि जर अ हे उपपद आलेले नसेल तर आपण हाऊने सुरुवात करतो. या वाक्यामध्ये हाऊने सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आपण ॲडजेक्टिव्ह घेणार आहोत. ॲडजेक्टिव्ह नंतर सब्जेक्ट आणि नंतर व्हर्ब अशी एक्सक्लेमेटरी सेंटेन्सची रचना असते. त्यामुळे आपलं वाक्य होईल How fair and pretty Bholi was at birth. आपण व्हेरी काढून टाकणार आहोत.
Sentence number five. Only the eyes were saved. Make negative sentence. दिलेल्या वाक्याचं आपल्याला नकारात्मक वाक्य करायचं आहे. वाक्याचा अर्थ होतो फक्त तिचे डोळे शिल्लक राहिले होते, म्हणजेच तिच्या बॉडीचा कोणताही पार्ट डोळ्याशिवाय शिल्लक राहिलेला नव्हता, असं वाक्य आपल्याला करायचं आहे. म्हणजेच जेव्हा ओनलीला निगेटिव्हमध्ये बदलायचं असेल तेव्हा नो एक्सेप्ट ही रचना वापरली जाते आणि म्हणून आपलं आन्सर आहे no part of body except the eyes was saved. Sentence number six. She had neither good looks nor intelligence. Use either or. या वाक्याचं सुद्धा आयदर ऑर करताना फक्त वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, ग्रॅमॅटिकली वाक्यामध्ये थोडेसे चेंजेस आपण करायचे आहेत. दिलेलं जे वाक्य आहे त्या वाक्याचा अर्थ होतो तिच्याकडे ना चांगले सौंदर्य होते ना बुद्धिमत्ता. याच अर्थाचं वाक्य आपल्याला उत्तर म्हणून करायचं आहे. मग या ठिकाणी आपण did not have हे हॅडच्या बदली घेणार आहोत. She did not have either good looks or intelligence, म्हणजे आपल्या वाक्याचा अर्थ होतो तिच्याकडे सौंदर्य किंवा बुद्धिमत्ता दोन्हीही नव्हते. म्हणजे आपण आपल्या वाक्याचा अर्थ बदललेला नाही. Sentence number seven. Bholi was seven years old when Mangala was married. Identify subordinate clause and name it. आपल्याला सबऑर्डिनेट क्लॉज ओळखायचा आहे, तो कोणता आहे ते सांगायचं आहे. प्रथम आपण वाक्याचा अर्थ समजून घेऊया. भोली सात वर्षाची होती तेव्हा मंगलाचा विवाह झाला होता. आता या ठिकाणी वेन हे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन म्हणून वापरलेलं आहे आणि म्हणून when Mangala was married हे जे उपवाक्य आहे तो आपण सबऑर्डिनेट क्लॉज घेणार आहोत, कारण ते दिलेल्या मेन क्लॉजवरती अवलंबून आहे. म्हणजेच Bholi was seven years old हा मेन क्लॉज झाला आणि when Mangala was married हा सबऑर्डिनेट क्लॉज, पण तो कधी तिचा विवाह झाला? तर जेव्हा भोली सात वर्षाची होती तेव्हा. म्हणजे वेळ सांगतो आणि म्हणून तो ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ टाईम आहे. Sentence number eight. The Tehsildar Saheb came to perform its opening ceremony. Write infinitive. आता या वाक्यामध्ये इन्फिनिटिव्ह कोणता आहे ते आपल्याला लिहायचं आहे. इन्फिनिटिव्ह म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप की ज्यापूर्वी टू वापरलेलं असतं, म्हणून या वाक्यामध्ये टू परफॉर्म हे इन्फिनिटिव्ह दिलेलं आहे. Sentence number nine. She cried, are you crazy? Change it in indirect speech. दिलेलं वाक्य आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये करायचं आहे. प्रथम आपण शी क्राईड जशाला तसं घेणार आहोत. कॉमा इन इंटू इन्व्हर्टेड कॉमाच्या ठिकाणी आपलं दिलेलं आर you crazy हे जे वाक्य आहे ते प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून आपण कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमाच्या ठिकाणी इफ किंवा वेदर घेतो. या ठिकाणी मी इफ घेतलेलं आहे. त्यानंतर आर you crazy हा जो प्रश्न आहे त्याचं साधं वाक्य करायचं. साध्या वाक्याची रचना सब्जेक्ट व्हर्ब ऑब्जेक्ट अशी असली पाहिजे, म्हणजे you R crazy, आणि त्या वाक्याचा नंतर भूतकाळ करायचा म्हणजे शी वॉज क्रेझी. म्हणजे आपलं वाक्य झालं she cried if she was crazy. Sentence number ten. His wife said to Ramlal, I will tell you what to do. Change it in indirect speech. हे सुद्धा वाक्य इनडायरेक्ट स्पीचमध्ये आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी सेड टूच्या बदली आपण टोल्ड घेणार आहोत, कारण दिलेलं वाक्य हे आपलं विधानात्मक वाक्य आहे. कॉमा इंटू इन्व्हर्टेडच्या ठिकाणी आपण दॅट घेणार आहोत आणि दिलेलं जे वाक्य आहे ते आपण भूतकाळात करणार आहोत. म्हणजेच आपला इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं होईल? His wife told Ramlal that she would tell him what to do.